Good afternoon students. आज आपण आपल्या शिष्यवृत्ती मार्गदर्शनात आपण जे व्यावहारिक गणित घेतलं होतं त्याच्यात आज आपण शेकडेवारी घेणार आहोत. शेकडेवारी, नफा तोटा आणि सरळ व्याज मिळून 16% भारांश आहे, म्हणजे 50 पैकी 8 गणितं या 3 लेसनवर येणार आहेत. मग आपण बघितलेलं आहे, आपण सुरुवातीला काय शिकवलं, सरळ व्याज शिकवलं, नंतर नफा तोटा शिकवलं आणि आता आपण काय शिकवतोय, शेकडेवारी. आता शेकडेवारी म्हणजे काय, 100 पैकी किती. बघा, आपण एखाद्या मित्राला सहज विचारतो, तुला किती टक्के पडले, तो म्हणतो मला 40% पडले, 50% पडले, 90% पडले, 100% पडले, म्हणजे 100 पैकी 40. आता बघा, ज्यावेळेस मी 20%, 20 आणि हा टक्के हे त्याचं चिन्ह आहे, टक्क्याचं चिन्ह आहे. टक्के म्हणजे काय, मग 20% म्हणजे किती,
100 पैकी 20.
100 पैकी 20 म्हणजे छेदात 100, हे लक्षात ठेवा. याचा अर्थ असतो छेदात 100. आपल्याला ह्या टक्क्याचा कधी कधी असं लिहावं लागतं गुणाकार भागाकार करताना, बरोबर आहे ना, गुणाकार करताना टक्के म्हणजे 20 छेद 100, एवढं लक्षात ठेवा. अशा पद्धतीने आता आपण काय करू, सरळ गणित घेऊ. गणितातून आपलं PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आपल्याला परीक्षेत आलेले आहेत ते अगोदर आपण शिकून घेऊ, म्हणजे आपल्याला सोपं जातं. पहा, 2025ला क्वेश्चन आलेला आहे, फारच सोपा होता आणि अतिशय सोपा आहे. एका बागेत निलगिरीची 36% झाडे आहेत. बागेत एकूण 450 झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? अक्षरशः सोपा प्रश्न आहे. समजा एखाद्या मुलाला श्लोकला 36% मार्क पडले, एकूण प्रश्न 400, एकूण गुण किती आहेत 450, तर त्याला किती गुण पडले असंच येते. मग कशा पद्धतीने काढायचंय, 36%, 36% म्हणजे काय बघा,
100 छेद
36% म्हणजेच 100 पैकी 36. मग पहा, 100 पैकी 36 तर 450 पैकी किती, म्हणजेच गुणिले 450. आणि आपण याच्यापूर्वी शिकलेलो आहे की
0
हा यांची कॅल्क्युलेशन कसं करायचं पहिल्यांदा,
0 0.
बरोबर. आता 10 आणि 45ला कोणी भाग जाईल रे, 5, 5 दुने 5 9 45.
5
आता काय करू,
36 9.
हे नाही येते वरच्या लाईन मध्ये रे, असं नाही जात, फक्त 2 ने 36ला बे के बे 18 दुने 36, मग 18 9
पहिले दोन 144.
162,
162.
8 9 72, बरोबर आहे ना? 162 उत्तर आहे त्याचं. फक्त मांडणी काय करायचे आणि कॅल्क्युलेशन करायचे. बघा परत एकदा समजून सांगतो, 100 पैकी 36 तर 450 पैकी किती? तुम्ही असंही करू शकता, 36 गुणिले 450 भागिले 100, आणि हे कॅल्क्युलेशन व्यवस्थित करा, तुम्हाला 162 उत्तर येईल. कळालं? फक्त कॅल्क्युलेशन्स करायचा सराव करा, गणित लगेच सुटते. मग कशा पद्धतीने परत एकदा दाखवतो. 0ला 0 गेले, या 5नी 5 दुने 10, 5 9 45, बे के बे, 18 दुने 36, 18 9 162. कळालं? हां, आता बघा 2025लाच एक प्रश्न आलाय, सोपा आहे. हे दिसतोय का रे? का चमकतंय थोडं? दिसतंय ना? पहा सोपा आहे प्रश्न, नुसती मांडणी करून तुम्हाला सोडवता येईल. आराध्या इकडं बस की. आराध्या नाही, आराध्या नाही आली का? आली. पहा 120. आता इथं बघा, इथं महत्वाचं आहे चे. चे शब्दाचा काय अर्थ आहे? गुणाकार. चे म्हणजे गुणाकार. 120 गुणिले 15% म्हणजे काय मांडू?
100.
15 छेद 100 बरोबर बॉक्स. चे म्हणजे परत गुणाकार, इथं
गुणाकार. 12%.
12 छेद 100. आता असं गणित असलं ना तर हे खालचे 100 100 मांडायची गरज लागत नाही. आपण हे दोन्ही 100 काढू टाकू, इकडचे पण 100 जातात, इकडचे पण 100 जातात. हा, आता बघा इकडे काय राहिलं, 120 गुणिले 15 बॉक्स गुणिले 12, हे 100 100 गेले. खाली काय राहिलं बघा, 120 गुणिले 15, इथं फक्त एवढंच राहिलं, बरोबर बॉक्स गुणिले 12. आता या बॉक्सची किंमत काढायची असेल तर काय करावं लागेल सांगा बघू, आठवते का कुणाला? हा हा,
120 गुणिले 15.
मग मी सांगितलं ना, ज्यावेळेस एखादी एक्स किंवा बॉक्स अशी किंमत काढायची असेल तर त्याला एकटं पाडावं लागतं, त्याच्या शेजारचा जो अंक आहे तो इकडे घ्यावा लागतो. म्हणजे हा गुणिले 12 इकडे जाऊन काय होईल,
भागिले 12.
भागिले 12.
आलं लक्षात? आता कॅल्क्युलेशन करा. 12 आणि 120 ला जातो का बघ, किती?
12.
हा 12 एके 12 12 दे, किती आला गुणाकार? पुढं सांगा की
150.
150. 10 गुणिले 15 बरोबर 150. बॉक्स बरोबर काय? 150. ओके, ह्या शेकडेवारीत कॅल्क्युलेशन महत्वाचं आहे. आता पहा, हा चित्र आलेख पिक्टोग्राफवर आधारित आहे. 2025ला म्हणजे 3 प्रश्न येतात शेकडेवारीवर. शेकडेवारीचा सराव करायचा आहे स्वरा, तुला समजलं नाही म्हणून मी परत घेतले. आता बघ, मोरांची संख्या किती टक्के, एकूण पक्षी किती आहेत?
80.
80. त्यात मोर किती आहेत? 16. 80 पैकी 16 मोर आहेत, तर 100 पैकी किती? त्याच्याकरता काय करावं लागतं? गुणिले 100. हा, आता कॅल्क्युलेशन करा. कोण करून दाखवेल कॅल्क्युलेशन फास्ट? हा दाखव इथं पटकन, मग व्हिडिओ मोठा होतो, पटकन करा. यांनी ह्याला जातो ना भाग, 8 घालव ना खाली. बरोबर. हे 80 इथं कशाला मांडले? अरे तुम्ही काय करताय, खाली आणि वरती हे करताय. 8 एके 8, 8 दुने 16. खालचे अंक खालीच ठेवायचे, छेदातले अंक छेदातच राहतात. हे 100 अंशात जातात वरती आणि अंशातले अंक अंशातच राहतात. 8 एके 8, 8 दुने 16 बरोबर भाग लावलाय. 2 गुणिले 10 20. इथं उत्तर किती आहे? 20%. मागाचं त्या गणिताचं पिक्टोग्राफचं. थोडा फॅन लावू एक तिकडचा. बघा, हे जरा मोठं गणित आहे पण सोपं गणित आहे. मोठं असलं तरी गणित पूर्ण वाचायचं, त्याच्यात काय आहे, सोपं असतं. ज्यावेळेस जेवढं मोठं गणित तेवढं सोपं असतं, लक्षात ठेवा. 3 दिवसीय नाट्य महोत्सवात नाट्य सभागृहाच्या 1250 आसनांपैकी पहिल्या दिवशी 12%, दुसऱ्या दिवशी 10%, तिसऱ्या दिवशी 4% आसने रिकामी राहिली. तर 3 दिवसात एकूण किती आसने रिकामी राहिली? म्हणजे बघा, पहिल्या दिवशी 12% राहिली, दुसऱ्या दिवशी 10% राहिली, तिसऱ्या दिवशी 4% राहिली. एकूण किती टक्के झाली?
26.
26%. बघा, एकूण 26% आसने रिकामी राहिली.
मग 26% म्हणजे कसं मांडू आता मला सांगा तुम्ही याचं उत्तर.
100.
हां, 100 पैकी 26 तर म्हणा, हे म्हणायला लागतं 100 पैकी 26 तर
112
1250 पैकी किती, बरोबर? सोपं काम करून घ्या. काय,
0.
शून्याला शून्य गेला, खाली कोण राहिला? 26 गुणिले 125 छेद 10 एवढंच राहिलं. हे पण कळालं पाहिजे काय राहिलं आणि काय गेलं, नाही तुमच्या खाडाखोडीत कळायचंच नाही काय राहिलं आणि काय गेलं. आता काय करा, आता काय कशाने भाग जाईल सांगा बघू. 10ला आणि 125ला
12.
5ने भाग जातो ना, सोपं. 5 दुने 10, 125ला 5ने भागलं 25 उत्तर येतं. 25ला 5 125. आता बघा 2ने 26ला भाग जातो का?
हो.
किती?
13.
बरोबर 13. आणि 25 गुणिले 13 सांगा पटकन.
सर, राजवीरला घेऊन जाऊ का? कारण रानात न्यायचंय. क्लास झाले ना?
13 दुने 26 आणि 6
325.
325, बरोबर आहे का उत्तर 325?
हो.
325 आसने रिकामी राहिली. अवघड आहे? अजिबात नाही, फक्त तुम्ही कॅल्क्युलेशन ही मांडणी महत्वाची आहे. 100 पैकी 26 तर किती पैकी किती? तुम्हाला सध्या एवढंच आहे पाचवीला, आठवीला याच्यात अवघड होतंय पुढच्या वर्षी, परंतु तुम्हाला एवढंच आहे, कळलं का? आता इथं काय येईल, हे तर फारच सोपं गणित आहे. एका शाळेचा एक पहा, इथं तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कोणतीही गोष्ट 100% असते. आराध्या, जर 48% मुले असतील तर मुलगे किती असतील?
52 टक्के.
बरोबर 52, 52% असतील. मग इथून लगेच तुम्ही काय करायचं, मुले किती? 52. आता ऍक्च्युली याच्यात आपल्याला कॅल्क्युलेशन करायची पण गरज नाही, तुम्ही लक्षात घ्या 52 म्हणजे 50%च्या वरती मुलं पाहिजेत, हे तर कळतंय तुम्हाला. 52% मुलं आहेत म्हणजे 50%च्या वरती मुलं पाहिजेत. मग इथं 50%च्या वरती एकच पर्याय आहे. 1600च्या 50% किती होतात?
मग 800च्या वरती एकच पर्याय आहे, तो म्हणजे 832. बघा की तुम्हाला कॅल्क्युलेशन पण करायची गरज नाही, पण तेवढं आपल्याला काय व्हावं लागतंय, हुशार व्हावं लागतंय. ही स्कॉलर लोकांची परीक्षा आहे. पर्याय बघायचे इथं 52 म्हणजे 1600च्या 50% होतं 800, 800च्या वरती एकच पर्याय आहे 832. हा पर्याय कट होतो, हा 800च्या खाली असल्यामुळे कट होतो आणि हा पण कट होतो. उत्तर किती? 832. आता तुम्हाला कॅल्क्युलेशन करून पण दाखवतो. 100 पैकी 52 तर 1600 पैकी किती? थोडं इथं वाकल्यामुळं इकडं तिकडं अक्षर होते बघा. ह्या शून्यला हा शून्य, ह्या शून्यला हा शून्य. 52 गुणिले 16 करा पटकन. चला, 16 दुने 32.
832.
हा सोपं आहे, किती सोपा आलता. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त काही सांगायचं नाही, सोडून द्यायची गरज नाही. राहिलेलं 2023चे, 2022चे, 2021चे प्रश्न तुम्ही सोडवून आणायच्यात. काय अडचण आली तर विचारायचे. आणि कालच्या तुम्ही नफा तोट्याचे पण हे करायचे. ठीक आहे, धन्यवाद. अजून काय तुम्हाला अडचण आली तर मला व्हॉट्सॲपवर टाकत चला ग्रुपवर. पॉज कर बाळा.